नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. शिक्षकाच्या अभावामुळे तोंडल येथील ग्रामस्थांनी ठोकले शाळेला कुलूप, ग्रामस्थांचं ठिय्या आंदोलन सुरू. पुरंदर तालुक्याच्या शेवटच्या टोकावरील तोंडल गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षकाच्या अभावामुळे किंवा कमी शिक्षकांमुळे शिक्षणाचा दर्जा खालावल्यामुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला असून ग्रामस्थांनी शाळेला कुलूप ठोकले, त्याचबरोबर ठिय्या आंदोलन सुरू केले. तोंडल गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही सातवीपर्यंत आहे. विद्यार्थ्यांची संख्या एकूण ऐंशीपर्यंत आहे, तर पाचवीपर्यंत विद्यार्थ्यांची संख्या ही बासष्ट आहे, तर सहावी आणि सातवी मिळून अठरा विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत आहेत. मात्र या शाळेत शिकवण्यासाठी फक्त तीन शिक्षक आहेत, त्यामुळे शाळेचे वर्ग नियमितपणे सुरू नाहीत. शाळेला मॉडेल स्कूल म्हणून देखील या शाळेची निवड करण्यात आलेली आहे. मात्र शिक्षकांच्या अभावामुळे या शाळेची परिस्थिती गंभीर झाली आहे. शिक्षक नसल्यामुळे अनेक पालकांनी आपल्या मुलांना या शाळेतून काढून पाच किलोमीटर दूर असलेल्या हायस्कूलमध्ये दाखल केले. या गंभीर परिस्थितीबाबत शाळा व्यवस्थापन समिती, पालक, विस्तार अधिकारी व केंद्रप्रमुख यांची बैठक घेण्यात आली. ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून एक खाजगी शिक्षक देखील नियुक्त केला, तरीसुद्धा शासनाकडून आवश्यक शिक्षक उपलब्ध करून देण्यात आला नाही. याबाबत पंचायत समिती पुरंदर येथे जाऊन गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे वारंवार मागणी केली, पण ती दुर्लक्षित झाल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. शेवटी अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ग्रामस्थांनी शाळेचा दरवाजा कुलूप लावून बंद केलाय. त्याचबरोबर शाळेसमोरच ठिय्या आंदोलन सुरू केले. शाळेसाठी शासकीय शिक्षक नेमला जात नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. या आंदोलनात सरपंच शरद वनवे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष केशव वनवे, पूजाताई तुंगतकर, श्याम नागरगोजे, कैलास वनवे, अश्रू वनवे, बळीराम वनवे, श्यामकांत वनवे, जावेद इनामदार, प्रतीक भोसले, ज्ञानेश्वर वनवे, बबन मोरे, तानाजी one way, Swati one way, Shivaji one way, Balasaheb Babar, Shivabhau one way, Laxmibai one way, Rakesh तुंगतकर, चेतन one way, Rambhau Nagargoje, Gorakh one way, त्याचबरोबर गावातील तरुण मंडळ आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. या शाळेला पदवीधर शिक्षक नेमावा आणि विद्यार्थ्यांचे नुकसान थांबवावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली. जोपर्यंत शाळेला पदवीधर शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असा इशारा ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आलाय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
मी ढोकले, मी तोंडलगावची रहिवासी आहे. तर या शाळेला पदवीधर शिक्षक हा मिळालाच पाहिजे, नाहीतर आम्ही रस्त्यावर जाऊ, आंदोलन करू आणि शाळेला टाळा ठोकू.
माझी एकच अपेक्षा, मी तोंडलगावची रहिवासी असून, स्वाती नवनाथ वनवे, मी तोंडलगावची रहिवासी असून फक्त या गावाला पदवीधर शिक्षक भेटावा हीच आमची अपेक्षा आहे.
मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे.
मिळाला पाहिजे.
मिळाला पाहिजे,
शाळेला शिक्षक
मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे.
मी पूजा अ, तुंगतकर, अ, शाळा समितीचे सदस्य. अ, पुरंदर तोंडलगावचीच नाही तर पुरंदर तालुक्यातली सगळी शाळा बंद करू अशी आमची अ, ही मागणी आहे. तरी आम्हाला पदवीधर शिक्षक मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
मुलांचं नुकसान होतं.
आमच्या मुलांचं नुकसान होतंय.
हा, शेवट हा घ्या.
माझं नाव केशव गणपत वनवे, राहणार तोंडल, तालुका पुरंदर. या गाव शाळेतला अध्यक्ष, शाळे समितीचा अध्यक्ष आणि तालुक्याचं शेवटचं गाव असताना एकोणीसशे तीस सालापासून शाळा व्यवस्थित चाललेली आहे. आणि आता या दोन वर्षी दोन वर्षापूर्वी प्रॉब्लेम आलेला आहे, तरी पदवीधर शिक्षक आम्हाला मिळावा, नाही तर आम्ही समजा गावाची पंचायती मंडळ किंवा ग्रामस्थ मंडळ घेऊन आम्ही पंचायत समितीत आंदोलन करून रस्ता रोक करून समजा व्यवस्थित काय ती पार पाडावा अशी आमची विनंती आहे. आणि शाळेला शिक्षक मिळालाच पाहिजे एवढी आमची शेवटची अपेक्षा आहे. धन्यवाद.
हां.
आता प्रत्येक गावकऱ्यांनी सांगितलं शाळेला शिक्षक पाहिजे.
हं. हां.
गावच्या वतीने असं ठरलंय बाबा पदवीधर शिक्षक असावा,
ये बाळा, इथं बसा माझ्या.
हां.
चांगला इंग्लिश वगैरे मिडियम शिकवणारा असावा. गावात लहान मुले बाहेर जायचं म्हणलं तर गैरसोय, एस टी नाही, पाऊस पाणी आहे, वारा आहे, त्यामुळे लहान मुलांची गैरसोय होती. तर ह्या शाळेत आम्ही लहानपणापासून शिकलो. ही शाळा अतिशय उत्कृष्ट शाळा आहे पहिल्यापासून. यात मुले घडून गेली, काय अधिकारी झाले, काय शिक्षक झाले, कोण सर झाले. तर आमचे एकच मत आहे गाव गावकऱ्यांतर्फे या शाळेला ताबडतोब शासनाने शिक्षक मंजूर करून द्यावा आणि आमच्या मुलांना शिक्षणाची प्रगती व्हावी एवढीच विनंती आहे.
हा जिल्हा परिषद शाळा तोंडल ही आमच्या शाळा सातवी पण शाळा असून इथं पटसंख्या आपली चौऱ्याऐंशी आहे. किती? आणि शिक्षक मात्र दोनच आहे. पण आपल्या तालुक्यामध्ये असं बघितलं असता म्हणजे काजरी केंद्रामध्ये किंवा तिकडं जेजुरी केंद्रामध्ये जिथं दोन मुलं तिथं दोन शिक्षक आहेत, जिथं सात मुलं तिथं दोन शिक्षक आहेत. आणि काही ठिकाणी पदवीधर आमच्याकडे अठरा मुलं असताना तिथं एकही शिक्षक नाही. तरी असा विषय आला की अन्याय हा आमच्या गावावरती अन्याय आहे. आम्ही वेळोवेळी जाऊन ऑफिसला चर्चा केली, गटशिक्षणाधिकारी संघ संघ त्यांच्या संघ, पण त्यांनी काय केलं, आम्हाला आज देऊ शिक्षक, उद्या देऊ शिक्षक, एक एक पदवीधर शिक्षक आमच्याकडे एक दिवस आला फक्त हरसरोने, आणि तो दुसरा शिक्षक आमच्याकडे आला नाही. तरी आम्हाला पदवीधर शिक्षण मिळायला पाहिजे. जर शिक्षण नाही मिळालं तर आम्ही शाळा बंद ठेवू, शिक्षक मिळतो. हे आमचे आम- ग्रामस्थ म्हणणं आहे, सर्वांचं म्हणणं आहे, आमच्या मुलांचं मत आहे.
हं.
माझं नाव बळीराम शिवलिंग वनवे.
हं.
मुक्काम पोस्ट तोंडल, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. तर आमच्या शाळेबद्दल एक इतके इतक्या दिवस आम्ही चार दिवस म्हणजे सात आठ दिवस झालो लोक त्या शिक्षकाकरता प्र प्रयत्न करतात आणि तरी पण कुणी काय त्याच्याबद्दल दखल घ्यायला तयार नाही. तरी आम्ही आमची शाळा हे बंद करायचं जर ठरवलं तर आम्ही आमचं गाव तालुक्यात आम्ही आमची माणसं नेऊ आणि तिथं आंदोलन करू तहसीलदारापाशी. तर त्याकरता मला असं सांगायचं आहे की असा इतका भेदभाव का करावा? हा मागणी केली, अजिबात त्याची कुणी दखल घ्यायना. तर त्याच्याकरता असंच आम्ही आम सांगितल्याप्रमाणे आमचं गाव शेवटी इथं नाही आंदोलन करणार, सासवडला आंदोलन करायला तयार आहे आमचे लोक करणार. आणि तिथेही जाऊन आम्ही तहसीलदारापुढं सगळं आमचे प्रश्न मांडले जाते. नाही आठ दिवसाच्या आत जर नाही निर्णय घेतला तर तो निर्णय आम्हाला घ्यावा लागेल. तालुक्यात जाणार तिथं आम्ही. हा.
नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज चॅनल. आपण आहे आदर्श गाव जिल्हा परिषद तोंडल या शाळेमध्ये, प्राथमिक शाळेमध्ये. आज काही दिवसापासून खरंच आपल्याला मुलांचं नुकसान झालेलं दिसत आहे. पालकांचं फक्त इतकं दुःख जाणवत आहे की की आज त्यांच्या मुलांचं नुकसान झालेलं दिसत आहे. यामुळे की त्यांची अशी मागणी आहे की ह्या शाळेला शिक्षक मिळायला पाहिजे, का मिळत नाही? आपण थोडक्यात पालकांकडून थोडक्यात जाणून घेऊया. काय मत आहे आपलं, काय सांगतात?
या ठिकाणी आपली जिल्हा परिषद शाळा गेले एकोणीसशे तीस पासून चालू आहे. आतापर्यंत या शाळेला कधी शिक्षकांची कमी नव्हती. या ठिकाणी विद्यार्थी चांगल्या पद्धतीने घडले. अनेक ठिकाणी शासकीय सेवेत ते कार्यरत आहेत. त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्यांनी नाव कमावले. या ठिकाणी सातवीपर्यंत, या तालुक्यात सातवीपर्यंत शाळा असणारी ही एकमेव शाळा आहे. आणि या ठिकाणी सातही वर्ग असून जवळपास चौऱ्याऐंशी पट या ठिकाणी विद्यार्थ्यांचा आहे. परंतु या ठिकाणी या सात वर्गांना केवळ दोनच शिक्षक या ठिकाणी शासनाने उपलब्ध करून दिलेले आहेत. तर आमची एक मागणी आहे की बाबा हे दोन शिक्षक या ऐंशी विद्यार्थ्यांना न्याय देऊ शकतील का? त्यामुळे सर्वच पालक या ठिकाणी काळजीत आहेत आपल्या मुलांच्या भवितव्याविषयी. तर आमचं एकच मागणी आहे की या ठिकाणी शासनाने या गोष्टीचा विचार करून लवकरात लवकर शिक्षक उपलब्ध करून द्यावे. आज या ठिकाणी पालकांनी वीर किंवा नावी या ठिकाणी आपली मुलं शाळेसाठी घालण्याचा विचार केलेला आहे आणि त्यामुळे या शाळेची संख्या सुद्धा विद्यार्थ्यांची कमी होते. त्यामुळे ही शाळा बंद पडेल की काय अशी सगळ्या नागरिकांना काळजी वाटते. खरं तर या ठिकाणी आम्ही वेळोवेळी मिटिंग घेतली, शाळा समिती असेल किंवा विस्तार अधिकारी असतील, केंद्र प्रमुख असतील, त्याबरोबर गट शिक्षण अधिकारी असतील, यांच्याशी आम्ही वेळोवेळी भेटलो, वेळोवेळी फोन करून शिक्षकांची मागणी केली. परंतु या ठिकाणी आम्हाला कुठलाही चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळालेला नाही. एक या ठिकाणी पदवीधर शिक्षक गट शिक्षण अधिकारी यांच्या मार्फत या ठिकाणी पाठवला. तो एकच दिवस या ठिकाणी आला, त्याने हे सगळं बघितलं आणि तो एकाच दिवसात गायब झाला. मग ही जर अशी अवस्था असेल तर आपण विद्यार्थी या ठिकाणी कसे घडणार? तर आमची सर्व नागरिकांची एकच मागणी आहे की लवकरात लवकर शासनाने या ठिकाणी शिक्षक उपलब्ध करून द्यावा. आता जवळपास शाळा भरून दोन महिने झालेले आहेत, परंतु अजूनही शिक्षक उपलब्ध नाही. जर असंच चालू राहिलं तर या ठिकाणी नाईलाजाने सर्व शाळा बंद करून ही विद्यार्थ्यांना शेजारच्या शाळेमध्ये जावं लागेल. आणि खरं तर हे आमच्या दुर्गम भागातील गाव असल्यामुळं एस टीची सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही आणि मुलांना जवळपास रोजच पाच किलोमीटरची पायपीट करावी लागेल. त्या ठिकाणी पाचवीपर्यंत जवळपास पासष्ट विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. सहावी आणि सातवी या वर्गात अठरा विद्यार्थी उप शिक्षण घेत आहेत. खरं तर पाचवीपर्यंत शिक्षणपट बघितला तर संच मान्यतेनुसार तीन शिक्षक या ठिकाणी शासनाने उपलब्ध करून द्यायला पाहिजेत आणि वरच्या वर्गासाठी एक पदवीधर शिक्षक उपलब्ध करून द्यायला पाहिजे होते. आणि आम्ही या ठिकाणी शाळा समिती असेल, विस्तार अधिकारी यांच्याबरोबर मिटिंग घेतली. या मिटिंगमध्ये किमान विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून लोकवर्गणीतून एक शिक्षक देण्याचं सर्वानुमते ठरलं. आम्ही दुसऱ्या दिवशी या ठिकाणी बीएससी अग्री झालेली एक मुलगी टीचर म्हणून अपॉइंट केली आणि विस्तार अधिकाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं होतं की आपण एक आठ दिवसात दुसरा शिक्षक देण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करू, परंतु त्यांच्याकडून केवळ आश्वासनच मिळालं आणि मग कृती मात्र कुठलीच झाली नाही. त्यामुळे सर्व पालकांनी आणि आम्ही गट शिक्षण अधिकारी सासवड यांना भेटून त्या ठिकाणी निवेदन दिलं. हात जोडून विनंती केली की बाबा तुम्ही या ठिकाणी आम्हाला शिक्षक उपलब्ध करून द्या, नाही तर आमची शाळा बंद पडेल. परंतु त्यांनी सुद्धा केवळ आश्वासन दिलं. त्यांना या शाळेला व्हिजिट करण्याविषयी आम्ही जरा विनंती केली, परंतु त्यांनी या ठिकाणी कुठली व्हिजिट केली नाही किंवा शिक्षक सुद्धा उपलब्ध करून दिला नाही. त्यामुळं सर्व पालकांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, शाळा समितीच्या वतीनं आम्ही पुन्हा एकदा एक निवेदन दिलं की बाबा तुम्ही जर शिक्षक उपलब्ध करून दिला नाही तर आमचा नाईलाज झालाय, आम्ही शाळेला टाळं ठोकू. आणि त्यानुसारच आम्ही कृती केली. तर शिक्षण अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन लवकरात लवकर आम्हाला शिक्षक उपलब्ध करून द्यावा हीच मला सर्व ग्रामस्थांच्या वतीने शासनाला विनंती करायची.
आता आहे ना.
मी श्यामराव वनवे, तोंडलगावचा रहिवासी असून विविध कार्यकारी सोसायटीचा चेअरमन आहे मी. तर आमचं एकच म्हणणं, आमच्या गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या वतीने एकच म्हणणं आहे, गावची शाळा सातवीपासून पूर्वीपासून शाळा आहे. आज जुनं गाव वर आल्यापासून सातवी शाळा आहे. इथं भरपूर मुलं चांगली शिकली, घडली, अधिकारी झाली. आत्ताच्या पट बी चांगल्या मुलांचा आहे. फक्त लोकांचं काय म्हणणं आहे की तुम्ही शिक्षक का देत नाही? आज काय काय ठिकाणी दहा आणि वीस मुलं तुम्ही दोन दोन चार चार शिक्षक देत आहे आणि इथं पट चांगला असून तुम्ही आमची दोन शिक्षकांची मागणी आहे, एक पदवीधर शिक्षक असावा. बाहेर आज मुलं कारण असताना त्यांना एस टी मिळत नाही, जायच्या यायच्या अडचणी, ऍक्सिडेंट होत्यात. त्यामुळे पालकांचं बी म्हणणं आहे की आम्हाला शिक्षक इथं चांगला मिळाला तर आम्ही तिथं घालू. म्हणजे आमचं एकच म्हणणं आहे की तुमचं तहसील मॅडम सांगा, बीडीओ मॅडम सांगा, काही करून आम्हाला लवकरात लवकर शिक्षक द्या, नाहीतर आम्ही रस्ता रोको करू. शाळा तर आम्ही कुलप ढोकलेली शाळेला. आणि पूर्ण शिक्षकांना बी सांगा तुम्ही सुद्धा या शाळेत हजर राहू नका. मुलांना बी सांगितलं तुम्ही शाळेत जाऊ नका, काय नका, लवकरात लवकर तुम्ही सोय करावी, एवढंच आमची मागणी आहे.